walmik karadचा मुलगा sushil karad याबद्दल सुरेश धसांनी अतिशय मोठा पुरावा दिला आहे. ज्याप्रमाणे बाप हत्या करतो, खंडणी घेतो, त्याचप्रमाणे sushil karad देखील लोकांची हत्या करतो, खंडणी मागतो, असा पुरावा थेट सुरेश धस यांनी दिला. या पुराव्यानंतर आता हे सिद्ध होतंय कराड फॅमिली कशा प्रकारे बीडमध्ये दहशत पसरवत होती आणि कशा प्रकारे लोकांची तोंड बंद करण्यात आली. कदाचित सर्वजण दोन हजार तेवीसमध्ये घडलेली गोष्ट विसरले असतील. परळीमधील रहिवासी mahadev munde हे दुधाचे व्यावसायिक होते, परंतु त्यांचं तहसील कार्यालयासमोरच भर दिवसा त्यांच्यावरती चाकू आणि कोयत्यानी वार करून त्यांची निर्घृणपणे हत्या केली होती. त्यावेळेस परळीमध्ये सानप नावाचे पी आय होते. त्यांनी mahadev mundeच्या हत्येचा छडा लावला आणि मुख्य आरोपीपर्यंत गेले, परंतु walmik karad आणि sushil karad यांनी त्यांच्यावरती दबाव टाकला. तुम्ही राजाभाऊ फड आणि आणखी दोन तीन जणांना अटक करा, परंतु त्या आरोपींना अटक करू नका. या घटनेचं विशेष म्हणजे ज्या दिवशी mahadev mundeची हत्या झाली होती त्याच वेळेस sushil karad आणि walmik karadने पोलिसांना अर्ध्या तासामध्ये दीडशे फोन केले होते. यावरून हे पुन्हा एकदा सिद्ध होते mahadev mundeच्या हत्येपाठीमागं sushil karad आणि walmik karadचा हात होता. विशेष म्हणजे त्या घटनेतील आरोपी आजही sushil karad बरोबर फिरताना दिसताय. पहा अगोदर सुरेश धस नेमकं काय म्हणाले, त्यांनी कोणते पुरावे दिले.
श्री मी आज एस पी साहेबांची भेट महादेव दत्तात्रय मुंडे यांचा पंधरा महिन्यापूर्वी जो खून झालेला आहे परळीमध्ये, त्याची अद्यापपर्यंत तपास लागलेला नाही. आणि याचं कारण परळी पोलीसमध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आकांनीच निवडलेले लोक आहेत, त्याच्यामुळं हा तपास लागत नाही. म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास एल सी बीकडे देण्यात यावा, बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा, अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे. आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनी सुद्धा केलेली आहे, मुंडेंनी, आणि त्यांच्या पत्नींनी सुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे. आणि सतीश फड हे त्यांचे मेहुणे आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि माझ्याकडे जे काही माहिती आलेली आहे त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की ठराविक काही कर्मचारी, पोलीस कर्मचारी यामध्ये सुद्धा येत आहेत ते. तुम्हाला सांगतो, भताने, संजय सचिन सानप, भास्कर केंद्रे, आ हे ठराविकच नावं येत आहेत. आणि हेच फड एक कोणीतरी आहेत. हे सर्व कर्मचारी बघा तुम्ही, विष्णू फड पोलीस कर्मचारी, गोविंद भाताने पोलीस कर्मचारी, भास्कर केंद्रे, ह्या सर्व म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले तर mahadev munde यांचा खून कुणी केला हे आठ दिवसाच्या आत या ठिकाणी स्पष्ट होईल. आणि ह्या सगळे ह्या कर्मचाऱ्यांना रवींद्र सानपपासून ते आत्ता मी नाव घेतलेले हे सगळे कर्मचारी, यातले भास्कर केंद्रे हे पंधरा वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत. हे आता नवीन नियम मला वाटतं मी आता गेल्याच्या नंतर राज्याच्या रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहेत, त्यांना मी विचारणार आहे की एकाच जागेवरती किती वर्ष, पंधरा वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो याचं डिटेल काढतो. कारण हे काय करतात, फक्त तीन महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेलेला दाखवतात आणि तीन महिन्याने परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशासाठी येतो काय कळत नाही. ही अशी भयानक परिस्थिती आहे. आणि एवढले एवढले लेकरं आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडेची. मला वाटतं I B N एटीननी त्यांची एक मुलाखत दाखवली होती, त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवला आहे. आई तर रडतेच पण मुलगा सुद्धा रडतोय. मग त्या दोन लेकरं आहेत, कच्चे बच्चे आहेत महादेव मुंडेची, आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आहे. आज एस पी साहेबांना भेटलो, एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाहीत, त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओव्हर करतो. एल सी बीला हँडओव्हर करताना सुद्धा मी एस पी साहेबाला एक विनंती केली, एल सी बीचे जे प्रमुख आहेत शेख का कोण यांना सुद्धा आकांनीच बसवलेलं आहे, त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून एल सी बीला ही केस द्या अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली आहे.
वाल्मिक कराडने आत्तापर्यंत बीडच्या परळीमध्ये कित्येक हत्या केल्या असतील, कित्येक प्रकारच्या खंडणी मागितली असेल आणि तेच प्रकरण आता एक एक बाहेर येत आहे. पण त्याचबरोबर त्याच्या मुलाचे देखील तेवढेच भयंकर गुन्हे आहेत, ते देखील आता बाहेर यायला सुरुवात झाली आहे. वाल्मिक कराड हा सरपंचाच्या हत्येमधील मास्टरमाइंड होता, हे दोन सी सी टी व्ही फुटेजवरून सिद्ध झालं. एक C C T V footage म्हणजे त्यामध्ये वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, विष्णू साठे आणि पोलीस अधिकारी पी एस आय राजेश पाटील सर्वांनी मिळून एकत्र बैठक केली होती. आणि दुसरा सी सी टी व्ही पुरावा म्हणजे ज्या दिवशी वाल्मिक कराड सी आय डीला सरेंडर होणार होता त्याच्या एक दिवस आधी रात्री वाल्मिक कराड हा बीडमध्येच होता. म्हणजे पूर्णपणे पोलीस प्रशासन वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करत होतं. या सी सी टी व्हीवरून हेच सिद्ध.